नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 19 ऑगस्ट 2024चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये बदल झालेला आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला उच्चांकी दर मिळाला आहे. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेले 8305 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3200 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेले 1951 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2650 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेले 2529 क्विंटलची, किमान दर आहे 1200 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.